सामान्य जनतेच्या हितासाठी पक्षामध्ये एकनिष्ठ राहून काम करणार. Doctor Ankush Devaskar, Sun Maharashtra News, Nanded. नुकतेच डॉक्टर देवसकर यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटाचा धनुष्यबाण हाती घेतला आहे. त्यांनी तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मातोश्रीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश करून शिवबंधन बांधले आहे. जिल्ह्यातील अनेक सामान्य जनतेच्या विकासासाठी शिंदे सरकार व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चांगल्या प्रकारे काम करत असून जनतेच्या विकासासाठी शिवसेनेसोबत जात असल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमाशी सांगितले. त्यांचे नुकतेच आज नांदेड रेल्वे स्टेशनवर त्यांचे आगमन झाले. कार्यकर्त्याच्या वतीने त्यांचे जल्लोषामध्ये त्यांचं स्वागत करण्यात आले. त्यांच्या घरीही फटाके फोडून आतिषबाजी करून त्यांच्या निव स्वागत करण्यात आले. यावेळी शिवराज बोंढारे, महानगर संघटक शंकर पिनोजी, जिल्हा संघटक बिल्लू यादव, उपजिल्हा प्रमुख अशोक देशमुख, कामगार सेना जिल्हाध्यक्ष विकास देशमुख, युवा सेना उपजिल्हा प्रमुख रवी नरवाडे, शहर प्रमुख कामगार सेना कृष्णा नरवाडे वानखेडे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. त्यांनी सामान्य जनतेच्या हितासाठी शिंदे सरकारसोबत शिवसेनेचे शिवबंधन बांधले असल्याचे प्रसारमाध्यमांना सांगितले. ते पुढे बोलताना म्हणाले की,
परवा दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी दहा वाजता आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये व आपल्या नांदेड जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते माननीय माजी खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथे शेकडो कार कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
आणि आपण बघतो की सध्या जे महाराष्ट्राची प्रगती चालू आहे, माननीय मुख्यमंत्र्यांच्या अ, अ, नेतृत्वामध्ये महाराष्ट्र हे विकसित राज्य म्हणून पंतप्रधान मोदींचा जो संकल्प आहे की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित म- भारत करायचा, परंतु माननीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र पुढील पाच वर्षामध्ये विकसित होईल आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने निर्णय घेतले जात आहेत, सर्वसामान्य गोरगरिबांसाठी निर्णय घेतले जात आहेत, त्यावर प्रभावित होऊन मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेना पक्षामध्ये काम करण्याचा निर्णय घेतला आणि पक्ष जो आदेश देईल ते जबाबदारी मी स्वीकारण्याचं ठरवलेलं आहे. अजून मी पक्ष जो आदेश, मी आधी पण म्हटलं की पक्षांना वाटलं मी निवडून येण्यासारखा आहे तर नक्कीच आपण मी अं, लढण्याची माझी तयारी आहे. पक्ष पक्षश्रेष्ठी सर्व निर्णय अं, निर्णय घेतील तो मला मान्य राहील.